नमस्कार वाईटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. लोबिया म्हणजे चवळी. ह्या लोबियाला म्हणजे चवळीला तेलात घालताच अशी मस्त चमत्कारिक पदार्थ तयार झाला म्हणून सांगू. आणि हा ह्या चमत्कारिक पदार्थापासून असंख्य असे हे रेसिपीज म्हणजे एक जवळजवळ एक आयकॉनिकच थाळी तयार झाली. काय केलं, चवळीला म्हणजेच लोबियाला मिक्सरमधून बारीक केली. नंतर ह्याचं पीठ आहे ना एका पातेल्यामध्ये घेतलं, त्याच्यामध्ये हळद मीठ घातलं, पाणी घालून छान असं बॅटर तयार केलं. नंतर कढई तापत ठेवली, या कढईमध्ये भरपूर असं तेल घातलं आणि ह्या तेलामध्ये हे सर्व लोबियाचं बॅटर म्हणजे चवळीचं बॅटर झाऱ्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये पाडलं आणि चमत्कारच घडला. इनो, सोडा, बेसन पीठ, अगदी तांदूळाच्या पिठाचा वापर सुद्धा न करता मस्त अशी लोबियापासून क्रिस्पी कुरकुरीत अशी ही बुंदी तयार झाली.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे ह्या एका चमत्कारिक पदार्थापासून अजून पुढे काही असे चमत्कारिक कुणीही कल्पना केली कुणीही कल्पना केली नसेल असे काही पदार्थ बनले गेले आणि या पदार्थांपासून अक्षरशः एक आयकॉनिक राईस प्लेट तयार झाली. आता ह्या एका चमत्कारिक पदार्थापासून म्हणजे ह्या लोबिया बुंदीपासून, या चवळीच्या बुंदीपासून एक अख्खी आयकॉनिक राईस प्लेट म्हणजे एका दोन अशा ह्या आयकॉनिक राईस प्लेट कशा पद्धतीने तयार करण्यात आल्या ह्याची जर तुम्हाला संपूर्ण डिटेल अशी पाककृती पाहिजे असेल ना तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पाककृतीची लिंक देते, त्या लिंकवरती क्लिक करून संपूर्ण अशी ही आयकॉनिक राईस प्लेटची पाककृती तुम्ही डिटेलपणे पाहू शकता. अशाच नवीन नवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Truptihingmirecookingvlogingला like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.